नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत एक रुपयात पीक विमा योजना बंद, पहा सविस्तर माहिती. एक रुपयात मिळणारा पीक विमा योजनेचा लाभ आता बंद करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना पूर्वी प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत फक्त एक रुपयात पीक विमा मिळत होता. मात्र आता राज्य मंत्रिमंडळाने सुधारित योजना मंजूर केली असून त्यानुसार शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी अधिक रक्कम भरावी लागणार आहे. खरीप हंगामासाठी पिकांसाठी दोन टक्के, रब्बी हंगामांसाठी एक पॉईंट पाच टक्के आणि नगदी पिकांसाठी पाच टक्के प्रीमियम शेतकऱ्यांना स्वतः भरावा लागेल. ही सुधारणा एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य मंत्रिमंडळाने मान्य केली असून त्यानुसार शेतकऱ्यांवर आर्थिक भार वाढणार आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजना दोन हजार सोळापासून देशभरात लागू करण्यात आली आहे. या योजनेत केंद्र सरकारने केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई अनिवार्य केली होती. मात्र महाराष्ट्र सरकारने त्यात आणखी चार विमा ट्रिगर समाविष्ट केले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना पेरणी न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल हवामान आणि काढणीनंतरचे नुकसान यांसारख्या परिस्थितींमध्येही विमा संरक्षण मिळत होते. या अतिरिक्त संरक्षणामुळे विमा हप्त्याची रक्कम वाढली होती आणि त्यानुसार राज्य सरकारकडून दिल्या जाणाऱ्या अनुदानातही वाढ झाली होती. आता मात्र केवळ पीक कापणी प्रयोग या एकाच निकषावर आधारित भरपाई देण्यात येणार आहे. त्यामुळे उर्वरित सर्व ट्रिगर बंद करण्यात आले आहेत. या बदलामुळे शेतकऱ्यांचे नुकसान वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः दुष्काळ, अतिवृष्टी, गारपीट किंवा काढणीपश्चात हवामानातील बदलांमुळे होणारे नुकसान भरून न निघाल्याने शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत येऊ शकतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.